गाईज, तर आता मी आले बाहेर. बाहेर आलोय तर ऊन जरा लागायला लागले, तर सगळे थकून दमून आता मँगो शेक, स्ट्रॉबेरी शेक वगैरे घ्यायला बसले. सगळ्यांनी घेतलं. मला काय मँगो शेक वगैरे आवडत नाही म्हणून मी काय घेत नाही. आता थोडीशी शॉपिंग वगैरे करणार आहेत हे सगळे. इथे आहे फिरणारे. चांगलं तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही काय घेतो काय नाही ते बघा.
आलो आहे आम्ही खरेदी करायला. मामी खरेदी करते कपड्यांची, पण काय एवढे खास नाहीत कपडे. तुम्ही काहीच खास नाहीत कपडे.
बंद कर 2 मिनिट.
मी जुडिओमध्ये आलेलो आहोत. जुडिओमध्ये आता हे सेलला लागलेले आहेत, असं ट्रेंड आहे. इकडं जेंट्ससाठी, इकडे लेडीजसाठी. मला लेडीजसाठी टी शर्ट दाखवतो असे आहेत. अशी टी शर्ट आहेत, अशा पॅन्ट आहेत. आणि असं.
पिक्चरला आले, कोणकोणत्या मूवी आल्यात तो बघतोय आम्ही, नवीन कोणकोणत्या मूवी आल्यात. आणि आता 3 3:30 झाल्यात. ह्या टायमिंगला कोणता मूवी लागलाय तो आज जाऊन बघायचं आहे, बसायचं. चांगला मूवी असेल तर बघणार आहे, नाही तर नाही. ह्या सगळ्या कुठे गेल्या ग? गेमिंग झोनमध्ये बघा, गेमिंग झोन कसं आहे. गेम खेळायला काय बारकी आहे का? दीदीला गेम खेळायचं तिथे. पिक्चरला आलोय आणि मूवी कुठला लागलाय? बेबी जॉन मूवी लागलाय. तर आता आम्ही तो मूवी बघायला सगळे चाललेला आहे. आणि माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे पिक्चरला येण्याचा. मी अजूनपर्यंत पिक्चरला आलेले नाही. दाजींनी आणलं, दाजींनी आणि दाजीच्या मिसेसनी तिकीट भरून आणले. बघा, ह्या मिसेसनी म्हणली तो हट्ट केलाच तर काय केला एक मूवी दाखवण्याचा. तर मूवी बघण्यासाठी आम्ही सगळे आलो आहे. तर बघू माझा पहिला एक्सपिरियन्स कसा जातो. तुझा ग? तुझा पण पहिला ना तुझा?
माझं तर पहिलंच आहे.
बघा, आम्ही तिघी पहिला एक्सपिरियन्स आहे आमचा.